आवाजच येत नाही दादांचा, काहीतरी करा असं.
<laughs> पावसात तुमच्या अजून दोन तीन रुपये वाढतात. म्हणजे
थोडीशी रश्शेवाली ठेवणार आहे, म्हणजे छान असा गजरा एक तयार झाला जाई जुईचा. थोडासा आवाज जरा म्यूट कर. आमच्याकडे आज सकाळी सकाळी बघा ही टी व्ही चालू ठेवलेली आहे. आज रविवार आहे ना, सिरियल चालू आहे जेठालाल. जेठालाल आमच्याकडे आवडती सिरियल आहे जी दिवसभर बघितली जाते. आणि हे बघा कुणालचे बाबा आज आराम करतायत, सुट्टीचा दिवस आहे आज आमचा सगळ्यांचा.
हम्म, आराम. संडे तो बनता है.
तिकडे शेरू आराम करतोय, वाघा आपल्या मागच्या साईडला आहे, कुणाल तिकडे आतमध्ये आहे किचनमध्ये. किचनमध्ये नाही, हा टी व्हीच्या इथेच आहे.
तो काय टीव्ही बघतो.
त्याचं पण चाललंय. झालं सगळं ऑर्डर करून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की रविवारच्या दिवशी आमची सुट्टी, तर त्याचप्रमाणे सगळं आमचं रिलॅक्समध्ये चाललेलं आहे. आज आराम आहे सगळ्यांचा. फुलं वगैरे आता काढून घेतली. पूजा काय आपल्याला करायची नाही आहे, पण जरी म्हणून सुगंधित फुलं आहेत ना ते काढून आहे ना, ती आता मी किचनमध्ये ठेवणार. म्हणजे जेवण करता करता मस्त असं किचनवर आहे ना सुगंध दरवळत राहतो. आणि काय कुणाच्या काय सांगतील थोडंसं आता तिकडचं आपलं बांधकाम बघा आता कधी चालू होणार काय.
करायला घेणार आहे आता, आता करतील आज उद्यामध्ये होईल. दोन चार दोन एक दोन दोन तीन दिवसात काम चालू होईल चांगलं.
तुझा आवाज नाही येते बरोबर. तुझी क नाही खूप ताईंची कंप्लेंट आहे की दादा काय बोलतात ना ते आम्हाला ऐकायलाच येत नाही.
म्हटलं काय ऐकायला येत नाही.
नाही खरोखर त्याशिवाय ते आपण ते दाखवलं ना हे रान साफ केलेलं, त्यावेळेस एका ताईंनी कमेंट केली की दादा ना आवाजच येत नाही दादांचा, काहीतरी करा असं.
हा. <laughs>
म्हटलं तर काय आता माईक बिक लावायचा. दादा ते मुडी आहेत, ते त्यांच्या मूडवरती आहे. कधी कधी म्हणजे कामाच्या ह्याच्यामध्ये असतील ना मग त्यांचं लक्ष नसलं का मग ते त्याच्यातच गुंग असतात. आणि असे रिलॅक्समध्ये असलं का मग आवाज वगैरे असं असतो.
आता काय काम,
आता काय आलं?
आता काय ते काम एक दोन दिवसात होईल सुरू, मला समजेल कसं आता कशी क- माणसं येणार, कशा पद्धतीने काम चा करतील. पण म्हणजे अं, आज उद्यामध्ये समजा ना सोमवार मंगळवारपर्यंत चांगल्या प्रकारे काम आपलं चालू होईल.
हां, आमच्याकडे माहिती आहे काय गडबड झालं आहे, थोडंसं पाण्याचं नियोजन आम्हाला करायचं आहे. आमच्याकडे जे पाणी येतं ना डॅममधलं, तिकडचं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मोटर बंद झालं का काहीतरी झालं आहे ना.
मोटर बंद झाले आता, काय एवढं पाण्याचं काय टेन्शन नाही, पाऊस पडतोय वरून,
हां नाही तरी पण पाणी आपल्याला जमा करून ठेवावं लागेल ना, त्याच्यामुळे जरा आम्ही घाईघाई करत नाही, म्हणजे सावकाश काम चालू होते.
ते पावसाचं पाणी. हम्म.
सध्या आता आमचं वाळू आम्हाला मागवायची. आताच कुणालच्या बाबांनी फोन केला, वाळूवाले आहेत ना कोण कोण ओळखीचे, त्यांना फोन करून वाळू आता ऑर्डर करायचे आणि सिमेंट मागवायचं ना आपल्याला.
हम्म.
आता पाऊस आहे ना त्याच्यामुळे ह्या ज्या वस्तू आहेत ना आम्ही आधी मागून नाही ठेवलेल्या, फक्त चिरेच मागवले होते. आणि सिमेंट वगैरे कसं ओलं होऊन ते खराब होतं पावसामध्ये, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात काय अगोदर मागवायचं नाही ना आपल्याला,
नाही नाही, चार चार पाच पाच गुणीच आणायच्या त्या टायमाला त्याप्रमाणे.
जसं लागेल त्याप्रमाणे ना.
हा, कारण की कसं सिमेंटचे ते गट्टे होतात ना पावसातून, चांगल्या प्रकारचं सिमेंट आणायचं, वापरायचं आणि तेवढं झालं तेवढं झालं, कामापुरतं तेवढं.
हां, ते एक सिमेंटची गोणी तुम्हाला सांगते अंदाजे साडेतीनशे चारशे रुपये याप्रमाणे मिळते. आणि म्हणजे आपण कुठल्या कंपनीची घेऊ ना त्याच्यावरती ते सर्व अवलंबून आहे असं. आणि मी थोडीशी तुम्हाला माहिती देते.
आम्हाला जितकं माहिती आहे ना तितकं तुझे शेअर करते. आणि वाळूचं कसं असतं?
वाळूचा डंपर बरा पडतो. डं डंपर असतो, टेम्पो असतो.
अच्छा, हां हां हां.
तर काय एक एक टेम्पो वगैरे ते छोटा ट्रा छोटा टेम्पो वगैरे असतो ना, तो छोटा टेम्पो वगैरे मागवला तर ते काही पुरत नाही.
हम्म.
एक डंपर मागवला की भले तो घराला होतो पूर्णपणे वाळू, म्हणजे सगळं काम घराचं पूर्ण काम होतं त्याच्यात.
हां. उरते पण ना, उरते. हां, एका डंपरमध्ये.
एका डंपरमध्ये बहुतेक तर काम होतच होतं.
हम्म.
जर खूपच मोठं घर बांधलं तर ठीक आहे, पण एक एका डंपरमध्ये बहुतेक घराचं काम होतं.
हां, डंपर म्हणजे तो ट्रक बघा असतो, त्याला डंपर म्हणतात गावच्या ठिकाणी.
तो ट्रक म्हणजे हा ते डंपर म्हणजे ते ह्या गाड्या रे ग, त्या डगडग डगडग गाड्या ह्या ज्या येतात ना, जे सी बी सारखी गाडी येते ती, त्याचा पूर्ण मागे त्याचा बनवलेलं असतं छेड वाळूसाठी.
छोटा असतो ट्रक असं सारखा. हां हां. वाळूसाठी असं ठेवायला.
हा, वाळू ठेवायला.
आणि मग ते खोलले का डायरेक्ट वाळू ना खाली अशी पडते, अशा पद्धतीने ते गाडी असते, त्याला डंपर म्हणतात.
हम्म. डंपर म्हणतात.
आणि अंदाजे एका डंपरची किंमत जरा सांगितली तर बरं होईल.
काय डंपराचं असेल मला वाटलं साडेचार हजार ते पाच हजार रुपये आहे डंपर.
मागे आपण विचारलं होतं ना मी. नाही, साडे आता वाढला असेल भाव.
आता पाच साडेपाच हजारच्या घरात गेला असेल.
हां, म्हणजे साडेपाच सहा हजार पकडा.
हम्म.
या किमतीमध्ये एक डंपर वाळू येते.
डंपरचा भाव वाढत जातो. कसं आता जसं जसं दर वर्षाला चिऱ्याचा भाव वाढतो.
हां हां.
आता आपल्या चिऱ्या एक आता आठ, पहिला किती होता, सव्वीस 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 काहीतरी होता, सव्वीस.
एका चिऱ्याची किंमत ना.
हा, आपण जेव्हा पहिलं घर बांधलं ना ते साडेबावीस का सव्वीस होता.
हम्म. हे घर जेव्हा बांधलं ना तेव्हा म्हणजे एका चिऱ्याची किंमत आत्ता मला वाटतं काहीतरी अठ्ठावीस रुपये ना.
हा तेव्हा. हम्म. आता अठ्ठावीस रुपयावर गेले. आता अठ्ठावीस रुपयावर गेला चिरा.
हम्म. आणि हे चिरे किती एका टेम्पो एका ट्रकमध्ये किती येतात? चारशे येतात ना का पाचशे?
चारशे चारशे चारशे.
पाचशेचा पण असतो ना?
पाचशे तर म्हणजे ते शंभर वरती एक्स्ट्रा पैसे द्यायचे आपण. मोठी गाडी आणली ना त्यांनी, मग पाचशे आणतात तुम्ही सांगितलं तर.
हां. हम्म.
पण एका गाडीमध्ये चारशे चिरे आणतात ते लोक एका
आता हम्म. आता हे जे आपण मागवलेत ना चिरे, ते हजार चिरे मागवलेत दोन.
आणि आणि चिरे मागवायचे असले तर पावसाच्या आधीच मागवायचे. पावसात चिऱ्याचा भाव खूप जास्त असतो.
अच्छा, हां हां हां.
पावसातून चिरे नाही मागवता येत. तुम्ही आधी मागून, म्हणून आपण आधी मागून ठेवले, आधी मागून ठेवले तर तुम्हाला भेटतात.
हां,
जो रेट रिझनेबल जो रेट चालू आहे त्या रेटनी पावसात तुमच्या अजून दोन तीन रुपये वाढतात. म्हणजे अठ्ठावीसचा असेल ना, तीस बत्तीस रुपये होणार चिरा.
म्हणजे महाग पडतात पावसामध्ये.
पावसात महाग पडतात. पावसात चिरे काढत नाही ना.
हां,
जे ब- राहिलेले असतात चिरे, जे बचत केलेले कोणी कोणी ठेवलेले असतात ना, हा ते विकतात, ते महाग विकतात.
जमा करून ते विकतात.
ते पावसात ते क- काढत नाही. चिऱ्याचं काम बंद असतं पावसात.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आपण बघा जे काही सामान मागवणार ना त्याचं नुकसान नको व्हायला ना, या पद्धतीने सगळं स्टेप बाय स्टेप आपण सामान मागवायचं असतं त्याच्यामुळेच.
म्हणून आपण चिरे आधी मागून ठेवले ना की नंतर पुढे प्रॉब्लेम नको.
हां. आता आज बघू, आता वाळू आणि सिमेंट आज येईल. आता ते येणार आहेत काका ते, म्हणजे काल जेव्हा पूजा झाली ना त्यावेळेस ते म्हणाले होते की चर पाडायला लागते ना तर येतो असे म्हणाले होते.
हम्म.
आणि पाण्याचं नियोजन तुम्हाला म्हणाले ना, पाणी आता थोडंसं आम्हाला नियोजन करावं लागेल. आता बघा पाऊस वगैरे पडतोय ना, तर पावसाचं पाणी वगैरे जमा करून सगळं आता ठेवावं लागेल. पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, म्हणजे कुठे पण आपलं काम अडून नको राहायला पाण्याशिवाय, त्याच्यामुळे ती एक सोय करायची. तर अशा पद्धतीने थोडंसं नियोजन आमचं चाललेलं आहे. सकाळपासून आमचं तेच सगळं चाललं आहे प्लॅनिंग की कशा पद्धतीने पुढे आपल्याला करायचं आहे असं. तर स्टेप बाय स्टेप थोडाफार जसं जमेल त्या पद्धतीने तुमच्या शेअर करीन माहिती जितकी, म्हणजे कोणाला बघा काय करायचं असेल तर उपयोगी पडेल म्हणून छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर नक्की तुमच्याशी शेअर करीन.
काय शेरू शेठ बघा, हे शेरू शेठ बसलेत. ओ शेठ, आज रविवार आहे. चला हे बघा, हे कुणाल तर चाललंय रिलॅक्समध्ये. हे असं सगळं वातावरण. थांबा तुम्हाला दुसरा मेंबर पण दाखवते. दुसरा मेंबर झोपलाय तो बघा, वाघ्या आपला मस्त खेळून मिळून झालेला आहे. वाघोबा झोपलाय का गाड, झोपू दे झोपू दे. ही फुलं बघा आता काढलेली आहेत ना, ते आता मी किचनवरती ठेवते इथे, म्हणजे वास घेता घेता जेवण करायचं असं. आणि ही वांगी आता काढली बागेतली, ह्याचीच आज भाजी वगैरे करायची. आणि दुसरी थोडीशी वांगी आहेत फ्रीजमध्ये. चला आता हे थोडंसं जरा किचनचं आवरून घेते. आज आपलं दूध ओतू गेलेलं आहे. <laughs> कुणालने हे काम केलेलं आहे. कुणाल म्हणलं आई, मी त्याने ठेवलं होतं गॅसवर गरम करायला, जाऊ दे त्याला म्हटलं ओतू गेलं ना चांगली गोष्ट आहे, दूध ओतू गेलेलं पण चांगलं असतं ना. असं साफ करून घेते आता. पावसाने बघा एकाकी किती अंधार केलेला आहे. मला आतला बागेतलं ना काय काय हवं होतं ना ते मी सगळं काढून घेतलं पटापट. हा बघा कसा पाऊस भरून आलाय आणि वारा पण यायला की नाही सुरुवात झालेली आहे. जोरदार कोसळणार आहे पाऊस आता, जोरदार. मस्त झाले वातावरण पण छान वाटतं बघा. सगळीकडे हिरवंगार सगळं झालंय ना. आणि अंधार बघा किती केलंय ना, असं वाटतं की सकाळच झालंय, पण भरपूर असे वाजलेले आहेत. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून मी की नाही आभार मानते. आत्ताच तुमच्या सर्वांच्या मी कमेंट्स वाचल्या कालच्या व्हिडिओच्या खाली आलेल्या त्या, आणि इतक्या छान छान कमेंट्स म्हणजे वाचून आहे ना अगदी मन भरून आलं माझं, आणि एक नवीन एनर्जी, नवीन ताकद मला की नाही मिळालेली आहे त्या कमेंटच्या माध्यमातून. आता बघा ह्याच्या पुढे भरपूर मला काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी बोलतात ना मेंटली स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळेच मला इतकं छान वाटलं त्या कमेंट्स वाचून, एक नवीन ऊर्जा की नाही मला त्या कमेंट्सच्या माध्यमातून मिळालेल्या आहे. आणि अशीच तुमची साथ ह्याच्या पुढे मला हवीच आहे. म्हणजे अगदी मी हक्काने तुमच्याकडे की नाही ही मागणी करते की तुमचे आशीर्वाद सतत म्हणजे कायम आमच्या की नाही पाठीशी असू देत, आमच्या म्हणजे पूर्ण आपल्या फॅमिलीच्या पाठीशी असू देत. तर इथे आता मी सकाळचा नाश्ता, जेवण सगळं एकत्रच करायला की नाही सुरुवात केलेली आहे. आज सकाळच्या नाश्त्यामध्ये भाजी भाकरी केली होती, म्हणजे बागेतली आपली कुरडूची भाजी आहे ना ती मी काढून आणली आणि नाचणीच्या म्हणजे मिक्स पिठाच्या भाकऱ्या केल्या होता. आदल्या दिवशी बघा आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो, त्याच्यामुळे काय झालं की आम्हाला बघा बाहेरचं जास्त खाण्याची सवय नाही आहे, सवय आता सुटलेली आहे. पूर्वी मुंबईमध्ये राहायचो त्यावेळेस काय वाटायचं नाही, पण आता खूपशा ज्या सवयी आहेत ना बाहेरचं खाणं पिणं सगळ्या सुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे कधीतरी आपण मग खातो बाहेर आणि मग खूप हेवी होतं ते जेवण. तर दुपारी आम्ही जेवलो बाहेर आणि रात्री आम्ही दोघं पण जेवलेलो नाही. त्याच्यामुळे आत्ता सकाळच्या वेळेस म्हटलं भाजी भाकरी केलेली बरी नाश्त्यामध्ये, त्याच्यामुळे पटकन इथे कुरडूची भाजी आणि भाकरी करून गेलेली घेत म्हणजे घेतलेली आहे. त्याच्यानंतर डाळ भाताचा कुकर आहे ना तो पण लावून घेतला. एकीकडे सगळ्यांच्या आंघोळ्या पण चालू होत्या, तर चुलीवरती पाणी तापवायचं म्हटलं का खूप वेळ जातो, पटापट की नाही होत नाही. ह्यांना म्हटलं तुमचं सगळं आवरून घ्या, त्यांचं पण सगळ्यांचं निवांत चालू होतं. आज बघा सुट्टी ना सगळ्यांची, त्याच्यामुळे सगळ्यांचं निवांत चालू होतं. आणि खरोखरच ताई हा जो डिसिजन आम्ही घेतलेला आहे ना, म्हणजे आठवड्यातनं एक दिवस काहीच काम करायचं नाही, हा निर्णय की नाही आमचा अगदी योग्य ठरलेला आहे. इतका छान वाटत होतं, त्याच्यामुळे सगळं निवांत चालू होतं. तर इथे आता कुणाल की नाही गेला होता आंघोळीला आणि माझं आता पाणी की नाही इथे मी तापून ठेवलं होतं, म्हणजे तापत ठेवलं मी. एकीकडे जेवणाचं सगळं झालं होतं, फक्त एक भाजी अजून करायची बाकी होती. तोपर्यंत किचन वगैरे बघा सगळं मी आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर माझं आवरून झाल्यानंतर आता इथे हॉलमध्ये मी आले होते. म्हणजे देवा देवघर जे आहे ना ते आता बघा पूजा आपल्याला करायची नाही आहे बारा दिवस. आणि बारा दिवस जर का असं ते देवघर आपण असं असंच ठेवलं ना, खुल्लं ठेवलं ना की धूळ वगैरे भरपूर बसते, जाळे वगैरे भरपूर लागतात. त्याच्यामुळे काय करते मी, अशी ओढणी वगैरे किंवा एखादा मोठा कपडा असतो ना त्याने ना देवघर असं झाकून ठेवते. म्हणजे बारा दिवस जरी धूळ बसली तरी जास्त प्रमाणात काही धूळ बसत नाही, खूप कमी प्रमाणामध्ये धूळ वगैरे बसते. त्याच्यामुळे म्हणजे अशी कधी बघा अडचण वगैरे काय आली तर अशा पद्धतीने करते मी. इथे आता हॉलमध्ये बघा टी व्ही पण चालू आहे आणि एकीकडे कुणालचे बाबांना आराम करत होते, म्हणजे छान असे टी व्ही वगैरे लावून त्यांचं सगळं चाललं होतं, पिक्चर बघणं, मूवी बघणं सगळं चालू होतं, म्हणजे रिलॅक्समध्ये सगळं चाललेलं होतं आज. ही बघा, ही आता ऐकलं का जरा आवाज थोडासा म्यूट ठेव, कुणालच्या बाबा टी व्ही बघताय. ही आता दुसरी भाजी एक बनवली, वांगा बटाटा आणि सुकी मच्छी घालून. आज रविवार आहे ना, <clears throat> नॉनव्हेजशिवाय कसं घात जात नाही ना, त्याच्यामुळे मग थोडीशी बनवली. सकाळी पालेभाजी खाल्ली होती ना. ही बघा थोडीशी रश्शेवाली ठेवणार आहे, म्हणजे भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. अजून शिजायला पाच मिनटं जातील. आणि हे बघा हे सगळं आता पसारा किचनवर ठेवला आहे. आता मी लादी पुसून घेते. हॉलमध्ये झाले, आता किचन बाकी आहे आणि मागच्या पडव्या बाकी आहे, ते सगळं करून घेते. पाणी घेऊन एक ग्लास कुणाल. तर हे बघा मी आता जेवायला वाढते. सकाळी केलेली भाकरी, सकाळी जरा जास्तच केल्या भाकऱ्या, आणि डाळ भात आणि ही आपली भाजी. हे बघा जसं वाढलं, याच्यामध्ये भात वाढायचा बाकी आहे. चला झालं ना. हे बघा वाघ्या शेरू यांचं पण काढलंय. चिकनचं सूप, डाळ भात त्यांना आता मिक्स करून द्यायचं आहे.
चल शेरू ये, चल ये ना. आला हा, आला, येऊ देत ना. हा बघा, हा पाऊस आहे ना, आत्ताचा थोडासा पाऊस थांबलाय. आज सकाळपासून दिवसभर पाऊस की नाही चालू आहे आणि वातावरण इतकं थंड झालंय, बर्फासारखं थंड. आम्ही आज गारठून गेलेलो आहोत. ते बघा कुणालच्या बाबा. आता सकाळपासून बागेमध्ये फेरफटका नाही ना, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय जरा एक फेरी मारतो बागेमध्ये. म्हणजे फेरी मारल्याशिवाय आम्हाला काही चैन पडत नाही. आराम करत आजचा दिवस बघा आम्ही घालवलेला आहे. भरपूर आराम केला आहे सगळ्यांनी आज. आणि गारठून गेले होते ना पावसामुळे, त्याच्यामुळे चांगलीशी छानशी झोप बीप पण झालेली आहे कुणालच्या बाबांची. <laughs> कुणालचं आपल्या काम चालू आहे. आता उद्या बघा सोमवार आहे ना, आणि सोमवारची लाईट जाते आपल्याकडे, त्याच्यामुळे त्याचं जे काही पेंडिंग काम सगळं होतं ना, म्हणजे एक्स्ट्राचं काम तो घेऊन ठेवतो आणि आता तो करायला बसलाय, चालू आहे त्याचं. म्हणजे दुसऱ्या दिवशी तयारी तो असं बघा आदल्या दिवशी करतो कुणाल आपला. हे बघा आता इथे जरा एक राऊंड मारतो, सगळं बघतो, मग जरा बरं वाटतं ना बघितल्यानंतर. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
गजरा होऊन झाला. आ मस्त गजरा, जाईचा गजरा,
मस्त कुठली फुलं ही जाईची आहेत ना, छान असा गजरा एक तयार झाला जाई जुईचा.
जाई जुई, जाई आणि जुई
आता देवपूजा नाही करायची ना, मग देवपूजेची फुलं फुलं आहेत ना, म्हणजे असे गजरे करायचे आणि आता घालायचे. आज चाफ्याची फुलं सुद्धा मी डोक्यामध्ये घातलेली आहेत.
गजरा
थोडीशी फुलं फ्रीजमध्ये ठेवलेत, म्हणजे चाफ्याचं. आणि ही आता काढलेली फुलं आहेत, म्हणजे आता संध्याकाळी फुलली ना ती फुलं मी काढली आता आणि त्याचा गजरा केलेला आहे. आणि काल काढलेली फुलं ती तशीच आहेत, डिशमध्ये ठेवलेली आहेत किचनमध्ये.
दिसत नाही तो, तू असा केलास तर.
हां दिसला?
आता दिसला, आता मस्त दिसतोय, मस्त झाला छान.
<laughs> मस्त झालं एकदम. कसा विणलाय सगळ्यांनी सांगा मला, छान विणलाय ना?
हम्म.